अर्जुन चैतन्याला म्हणतो की प्रियाने असे कोणते पुरावे सिनियरला दाखवले की त्याचा विश्वास बसला की तीच तन्वी आहे म्हणून. आपल्याला ते पुरावे शोधून काढावे लागतील. पण चैतन्य म्हणतो अशी कोणती व्यक्ती आहे जी आपल्याला याबद्दल सांगेल, कारण सिनियर तर प्रतिमा त्यांच्या काळजीत आहे आणि प्रियाला आपण विचारू शकत नाही. मग अर्जुन थोडा विचार करून म्हणतो एक व्यक्ती आहे, ती म्हणजे सुमन काकी, आपण तिला जाऊन विचारू. इकडे खाली स्वयंपाकघरात सायली जेव्हा भाजी निवडत असते तिला पेपरमध्ये काही लेख दिसतात. त्यातला एक लेख असतो मानस उपचार तज्ज्ञांचा, की मानसिक आरोग्य पण किती गरजेचं आहे त्याबद्दल. मग सायली तो पेपर घेऊन कल्पना आणि पूर्ण आजीकडे जाते आणि त्यांना सांगते की या लेखात असं लिहिलं की एखादी व्यक्ती जर एखाद्या दुःखद घटनातून गेली असेल तर त्याची वाचा जाऊ शकते आणि त्याची मेमरी पण लॉस होऊ शकते, पण चांगले उपचार जर केले तर सर्व काही वापस ठीक होऊ शकते. हे ऐकून तेही खूप खूप खुश <clears throat> हे ऐकून कल्पना आणि पूर्णाजी खूप खुश होते आणि आपण त्याच्यावर उपचार करू असं बोलतात. हे सगळं दुरून प्रिया ऐकत असते. हे ऐकून ती घाबरते. तिला वाटतं आपली आता काही खरं नाही, प्रतिमाला जर सगळं आठवलं तर आपण नक्कीच जेलमध्ये जावं लागेल. म्हणून ती सायलीकडे येते आणि सायलीला बोलते की तुझा हा जो प्लॅन आहे माझ्या आईला वेडी ठरवण्याचा, हा मी सक्सेस होऊ देणार नाही. तुला कुठलाही अधिकार नाही माझ्या आईबद्दल डिसिजन घेण्याचा. माझ्या आईबद्दल सगळे डिसिजन मी आणि माझे बाबा हेच घेतील, असं बोलून ती निघून जाते. इकडे अर्जुन आणि चैतन्य सुमन काकूकडे जातात. त्यांना पाहून ते खूप खुश होते. त्यांना विचारते तुम्ही अचानक कसे आलात? त्यावेळेस अर्जुन बोलतो की आम्ही सहज तुम्हाला भेटायला आलो आहे, आपण गप्पा मारूया. आणि गप्पाच्या ओघात तो बोलतो की सुमन काकू, तुम्हाला कसं ओळखता आलं की ही प्रिया हीच खरी तन्वी आहे? तिने असे तुम्हाला काय दाखवले त्यामुळे तुमचा त्याच्यावर विश्वास बसला? तर ती घाबरते. ती म्हणते काय झालं अचानक, तुम्ही असे का प्रश्न विचारतात? त्यावेळेस अर्जुन तिला म्हणतो काय नाही, जे पुरावे तिने सिनियरला दाखवले होते तेच पुरावे जर आपण प्रतिमा आत्याला दाखवले तर प्रतिमा आत्याची मेमरी वापस येऊ शकते आणि तिला विश्वास बसेल की प्रिया म्हणजे हीच खरी तन्वी आहे म्हणून. त्यासाठीच मी तुम्हाला प्रश्न विचारतो आहे. मग ती सांगायला लागते की ती ज्यावेळेस आमच्याकडे आली तिने तिचा लहानपणीचा फोटो दाखवला, तसंच तिच्या गळ्यात तेच लॉकेट होतं जे तुला म्हणजे अर्जुनला पूर्ण आज्यांनी त्याच्या वाढदिवसाला भेट म्हणून दिलं होतं आणि तन्वी रडत असताना तू तिला ते दिलं होतं. हे लॉकेट पाहून आमचा विश्वास बसला की तीच खरी तन्वी आहे. चैतन्य विचारतो अजून काही प्रूफ आहे होते का? ती बोलते अजून काही नाही, एवढंच होतं. आणि असे बोलून ते निघायला लागतात. त्याच वेळेस तिला एक गोष्ट आठवते, ती दोघांना अटकते. त्यावेळेस सुमन म्हणते की एक गोष्ट आणखी होती, तिच्या म्हणजे तन्वीच्या पायावर, उजव्या पायावर एक तुळशीपत्राची खूण आहे, ते पाहून आम्हाला पक्का विश्वास बसला की हीच खरी तन्वी आहे. हे ऐकून अर्जुन खूप खुश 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 होतो.
हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो, कारण त्याला कळालं आहे की आपल्याकडे आता सॉलिड पुरावा भेटला आहे. इकडे सायली रविराज काकांकडे जाते, त्यांना तोच लेख दाखवते आणि त्यांना सांगते की माझी अशी इच्छा आहे की आपण प्रतिमा त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ, ते तिच्यावर उपचार करतील आणि तिची मेमरी वापस येऊन जाईल. हे ऐकून रविराज काका खुश होतात. ते बोलतात की मी पण हाच विचार केला होता, पण त्यावेळेस प्रतिमा स्टेबल नव्हती, पण आपण तिच्यावर आता उपचार करू शकतो. माझी एक मैत्रीण डॉक्टर आहे, ती एक मानस उपचार तज्ज्ञ आहे, आपण तिच्या सल्ल्याने पुढे जाऊ. इकडे अर्जुन आणि चैतन्य घरी येतात आणि डिस्कशन चालू असतं त्यांचं की आता आपल्याला कळालं की तिच्या उजव्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, पण तिचे पाय कसं चेक करणार. एवढ्याच साक सायली रूममध्ये येते आणि अर्जुन चैतन्यला विचारते तुम्ही एवढ्या लवकर कसे घरी आलात. चैतन्य म्हणतो काय नाही, मीच त्याला घरी आणलं आहे असं बोलून तो निघून जातो. मग सायली अर्जुनला सांगते की मी प्रतिमा त्याला मानस उपचार तज्ञाकडे न्यायचा विचार बोलून दाखवला, त्याला फक्त प्रियानेच अडचण निर्माण केला, बाकी सगळ्यांनी त्याला सहमती दर्शवली. त्यावेळेस अर्जुन बोलतो मला हे ठाऊक होतं, कारण ती खरी तन्वी नाही म्हणून. तर सायली म्हणते तुमचं पुन्हा सुरू झालं का? आणि ते हा भाग आजचा संपला आहे. तुम्हाला जर माझं एक्सप्रेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रोत्साहन भेटलं म्हणजे मला आणखी आनंद होईल. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.